नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता इकडे बघा दुपट वगैरे केलेला दिसून येत आहे. तर हे आपल्याच शेतातलं दुपट मी केलेलं आहे. आत्ता हा व्हिडिओ मी बनवत आहे संध्याकाळी सहा वाजलेले आहे आणि मी दुपट केलेला आहे, कारण तुरीवर किंवा कोणत्या पिकावर कितीही फवारे मारा, कोणतंही औषध मारा, पण जे सकाळी धुयार पडते त्याने पूर्ण माल खचून जातो. जे फुलं वगैरे लागलेले राहते पूर्णपणे गळून जाते. त्यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे हेच धुपट करणे आणि सकाळपर्यंत टिकला पाहिजे अशा प्रकारे तो मांडणे, म्हणजे दु टुको जे कुटार आहे ते तशाप्रमाणे खाली टाकणे. तर तुम्हाला दाखवते मी कसं टाकलेलं आहे ते. तर इथेच नाही, हे आपलाच प्लाट आहे. हे बघा इकडे गेला आहे दुपट, इकडेच नाही तर इकडे तुम्ही बघू शकता, खूप तिकडे सुद्धा एखाद्या शेतकऱ्याने दुपट केलेला दिसून येत आहे. मित्रमंडळी, इथे तुरी आहे आणि समोर चना पेरलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. इथे तुरी म्हणजे तुरी जळलेल्या होत्या, त्यामुळे मी समोर चना टाकलेला आहे. हे बघा समोर चना टाकलेला आहे आणि तिथेच मी धुपट केलेला आहे. ते बघा, कोणी कितीही काहीही सांगेल त्यांच्या मताने ऐकायचं नाही, आपण आपल्या मताने करायचं. खूप जण म्हणते धुपटने काहीच होत नाही, पण तुम्ही करून बघा, चांगला रिझल्ट तुम्हाला दिसतेच. हे बघा मित्रमंडळी, इथे मी केलेलं आहे आणि हे जे कुटार आहे असं पूर्ण लांब ते बघा तिथपर्यंत टाकलेलं आहे, जवळपास खूप लांब टाकलेलं आहे. या म्हणजे सकाळपर्यंत आरामशीर हा दुपट राहते आणि तुम्ही बघू शकता मस्त दुपट पसरलेला आहे पूर्ण चण्याच्या प्लाटमध्ये. इकडे बघा खूप जबरदस्त दिसत आहे. याचा खूप चांगला फायदा होतो. फवारे तर माराच बुरशीनाशकचे, पण हे सुद्धा पहिले काम करा. जर मित्रमंडळी तुम्हाला वाटत असेल की याचा काही फायदा होत नाही, तर तुम्ही स्वतः एकदा हे करून बघा आणि कमीत कमी तुम्हाला हे एक महिना करावे लागेल, तेव्हा कुठे तुम्हाला याचा रिझल्ट पाहायला मिळते. म्हणजे जवळपास एक ते दोन महिने दुहेरी पडते. तर त्यासाठी तुम्हाला हे काळजी काळजी घेऊन सकाळी म्हणजे संध्याकाळी रोज हे करावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. जर तुम्ही एक दिवस केलं आणि बाकी दिवस नाही केलं, मग पुन्हा एक दिवस केलं, अशानं अशानं होणार नाही. तर मित्रमंडळी, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. काहीतरी नवीन नवीन प्रयोग करून बघा लागते, तेव्हा कुठे आपल्याला फायदा दिसतो आणि आपल्यालाच माहीत राहते. आपल्याजवळच खूप ज्ञान आहे, पण आपण दुसऱ्याचं ऐकतो. कधी कधी स्वतः असं नवीन नवीन करून बघावे लागते.